अं, काय आपलं प्युअर झालं, पण इथं आम्हाला साधा रस्ता सुद्धा नाही. त्यांच्या घराघरात दारादारात नळाचं प्यायचं पाणी असू द्या, वापरायचं पाणी असू द्या, तसं बाकीच्या ठिकाणी तशी सोयच नाही. आता जी सगळा येणारा जो फंड असू द्या, बाकीच्या गोष्टी गो- गोष्टी असू द्या, अकोले घाटीला तीन लाख दिलं तर वडाळ्याला तीस लाख असते. साधं आम्ही एखादं कुठल्या कामाचं उद्घाटन केलं तर तिथं आम्ही आवर्जून नाव टाकतोय की अशा अशा फंडातून पाच लाख दहा लाख मंजूर झालं, पण यांच्या गावामध्ये ती बोर्ड टाकत नाही. का टाकत नाही? का तर ती बोर्ड जर वाचलं तर लोकांना कळेल नाही येणार नाही आयला ह्याच्या गावात किती पैसे आले. मग ती शान होऊ द्यायचं नाही लोकांना, ती शान होऊ द्यायचं नाही, ती तिकडलं शान होऊ द्यायचं नाही. तशी पद्धत आपल्या इथं आणायची. मग तसला माणूस आपल्याला चालेल का? आपल्या तालुक्यातला, आप- आपल्या तालुक्यातला म्हणण्यापेक्षा आपल्या गटातला, आपल्या विचाराचा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. जो फक्त वडाळा धार्जिणा नाही त्यांना आपल्याला निवडून द्यायचं नाही. ह्या वेळेस तुम्ही, आम्ही तुम्हाला दाखवतो भाऊंच्या मदतीनं वडाळ्यापेक्षा भारी आम्ही आमचं गाव करून दाखवणार आहे. का तर भाऊंनी आम्हाला साथ द्यायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीनं होईल तेवढं.